औरंगाबाद येथे झालेल्या भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सोलापूरचे जहांगीर नदाफ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी मुजीबभाई नदाफ आणि शहराध्यक्षपदी रेवणनाथ कलशेट्टी यांची निवड करण्यात आली. भारतीय वाहन खरेदी संघटना दर तीन वर्षानंतर काही नियमित बदल करत असते, त्यामुळे तीन वर्षानंतर या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आला. जुन्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य संघटनेमध्ये समाविष्ट करून अनुभवी पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष करण्यात आले. त्यामुळे मुजीबभाई नदाफ आणि रेवणनाथ कलशेट्टी यांची या संघटनेमध्ये निवड करण्यात आली. सोलापुरातील साई मोटर्स या नावाने जुन्या गाड्या खरेदी विक्रीचे शोरूम असलेले जहांगीर नदाफ यांची यापूर्वीच भारतीय वाहन संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी वर्णी लागली. वाहतूक विभागाकडून चारचाकी ग्राहकांना विनाकारण त्रास होऊ नये म्हणून भारतीय वाहन खरेदी संघटना नेहमीच तत्पर असते. त्यामुळे कोणत्याही ग्राहकाला त्रास होऊ नये म्हणून ही संघटना वेळोवेळी ग्राहकांना मदत करत असते. वाहतूक विभागाकडून कोणासही त्रास होऊ नये हा संघटनेचा मूळ हेतू. जरी त्रास झाला तरी त्या त्रासाचे निराकरण करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांची निवड करणे गरजेचे असते. त्यामुळे ही निवड कर्तव्यदक्ष असलेल्या जहांगीर नदाफ, मुजीबभाई नदाफ आणि रेवणनाथ करण कलशेट्टी यांची निवड करण्यात आली. यापूर्वी सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून जहांगीर नदाफ यांची यापूर्वी सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून जहांगीर नदाफ यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत असताना कोणत्याही ग्राहकाला विनाकारण त्रास होऊ नये हे प्रामुख्याने ते पाहत होते. त्यांचे कार्य पाहून भारत वाहन संघटनेच्या अध्यक्षांनी जहांगीर नदाफ यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे.
जय हिंद. मैं मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आज सोलापूरची जी कोर कमिटी आहे त्याच्यात थोडासा फेरबदल आपल्याला करावा लागला, कारण त्यांचे जे आपल्या संघटनेचे जे नॉर्म्स आहेत, म्हणजे जे संघटनेचे नियम आहेत, आपण दर तीन वर्षानंतर आपण पद आपण बदलत असतो. येणाऱ्या नवीन पिढीला, येणाऱ्या नवीन जनरेशनला त्याच्या त्या पदाची संधी मिळावी आणि काम करण्याची संधी मिळावी ह्या हिशोबाने जे पहिले सिनियर आहेत त्यांना महाराष्ट्र लेवलला घेतलं जातं, महाराष्ट्राचे देश लेवलला घेतले जातात, तालुक्याचे जिल्हा लेवलला घेतले जातात. तर त्यासाठी हे पदग्रहण करण्यासाठी आज आपण सगळ्या सर्वानुमते आपण आज मुजीबभाई नदाफ, नाना मोटार्स सोलापूर यांना सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून आपण आज त्यांना पसंती दिली आहे, नियुक्त केलेलं आहे. आणि रेवण्णा कलशेट्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष म्हणून भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे यांना नियुक्ती केलेली आहे. या या सगळ्याच्या सर्वानुमते संमतीने. तर ह्याचा आज हे हे जे निवड झालेली आहे ते इथल्या कोर कमिटीनुसार निवड, सोलापूर जिल्हा कोर कमिटीनुसार निवड झालेली आहे. ह्याच्या पुढं आपल्याला एक मेळावा आयोजित करणार आहोत, ज्याच्यामध्ये ट्रेड सर्टिफिकेट, आर सीचे काही मॅटर्स आहेत आणि आर सीचे आपल्याला हाताला मिळत नाही, प्रशासन जेवढं आपल्याला पोलीस डिपार्टमेंट असो या तर आर टी ओ असो, जे आपल्याला त्रास देत आहेत, तर त्या ट्रेड सर्टिफिकेटमुळं आणि भारतीय वाहन खरेदी विक्रीच्या संघटनेच्या ओळखपत्रामुळं फक्त भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे ओळखपत्र ज्याच्या ज्याच्याकडे असेल त्याचे प्रॉब्लेम आपण जे जा जहांगीरभाई नदाफ, मुजीबभाई नदाफ, रेवन्ना कलशेट्टी हे तुम्हाला सहकार्य करतील तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेमला. तर आपण एक नियोजन आता ही मिटिंग झालेली आहे, आपण एक नियोजन मिटिंग आज झालेली आहे. तारीख आपली मेळाव्याची आपण ठरवलेली आहे. आता थोड्या दिवसात ती जाहीर करू, वेळ ठिकाण आपण जाहीर करणार आहोत. आणि जर कोणाला काय अडीअडचण असतील तर मुजीबभाई नदाफ, नाना मोटार सोलापूर, रेवन्ना कलशेट्टी सोलापूर आणि जहांगीरभाई नदाफ महाराष्ट्र उपाध्यक्ष साई मोटार सोलापूर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.